नमस्कार, चला तर मग आज आपण मकर संक्रांती स्पेशल खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे पाहूया. सर्वप्रथम त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. या ठिकाणी आपण 125 ग्रॅम शेंगदाणे, 200 ग्रॅम पांढरे तीळ, 300 ग्रॅम गूळ, वेलची आणि जायफळ पूड. सर्वप्रथम आपण कढई तापत ठेवूयात. कढई आपली तापली की त्यात आता आपण शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आपण अगदी मीडियम फ्लेमवरच भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत, ते आता आपण एका ताटात काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळही आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ भाजतायत तोपर्यंत एकीकडे आपण शेंगदाणे सोलून घेऊयात. तुम्ही पाहू शकता तीळ आपले छान तडतड उडू लागले आहेत. तिळाचा तडतड असा आवाज आला की म्हणजे तीळ आपले आता भाजून झाले आहेत. तीळ आता आपण एका ताटात काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा भरड असा कूट काढून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हा आपल्याला तिळामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये चमचाभर साजूक तूप घालूया. तूप आपले छान तापले की त्यात आता आपण घेतलेल्या गुळापैकी अर्धे गूळ घालायचे आहे. गुळामध्ये आपण चमचाभर पाणी घालूया. या गुळाचा आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता गुळाला आपल्या फेस सुटू लागला आहे. गुळाला फेस सुटला की आता आपण गॅस मंद करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला पाक तयार झाला आहे. आता आपण या पाकात आपले अर्धे मिश्रण घालून घेऊ. आपल्याला मिश्रण हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव करताना त्यात आता आपण वेलची व जायफळ पूड घालून घेऊ व मिश्रण छान एकजीव करून घेऊ. त्यात आपल्याला चिमूटभर मीठ घालायचे आहे. मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण आपले तयार झाले आहे, ते आता एका ताटात काढून घेऊया. ताटाला थोडेसे तूप लावून घ्यायचे आहे व मिश्रण हे गरम असताना त्याचे लाडू वळायचे आहेत. हाताला चटके लागू नये म्हणून थोडे हाताला पाणी घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपले लाडू छान तयार झाले आहेत.
त्याचप्रमाणे.
आपल्याला उरलेले गूळ व मिश्रण याचे लाडू बनवायचे आहेत. सर्व मिश्रण एकाच वेळी बनवलं तर मिश्रण गार होईल व लाडू वळणार नाहीत. तुम्ही पाहू शकता आपले खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.